तरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही अन्वर सेटचे चिरंजीव शाहीबाज सेठ यांच्याकडे बघा खिल्लारी वासरं आहे विक्रीसाठी. वासरांची क्वालिटी बघा मित्रांनो. सेठ नमस्कार.
नमस्कार.
कसे होते दाताला दोघं?
दाताला दोघं करदात होते.
दो दाताला.
एकदम बैल चालू आहे, गरीब आहे. या दादांना बैल दिलेले आहे, बघा नाव घ्या त्यांचं.
हा हा तुमच्या घेतले, तुम्ही घेतले का बैल? काय नाव आहे तुमचं? असं आहे का? व्यवहार वगैरे आवडलाय तर सेठ कितीला दिले बैल जोडी वगैरे?
बैल बदला देऊन जोडी केली.
बैल बदला झालेला आहे का? असं. तर सेठ बैल बदला कसा झालेला आहे?
बैल त्यांचा एक घेतलेला आहे आणि आपण अं, हे दोन
हा हा
जोडी दिलेली आहे.
बैल दिलेले आहे त्यांना.
अ, जोडी दिलेली आहे का?
हा, फक्त आपण आहे ना फक्त आणि फक्त छत्तीस हजारावरती व्यवहार केलेला आहे आपण.
तर कितीला दिली? हा हा हा
आज चोपड्या बाजारामध्ये एकदम स्वस्त आपण बैल दिलेले.
स्वस्त दिलेले आहे.
हा, फक्त त्यांना हे बैल किती रुपयात पडलेले?
हा हा एकसष्ट हजार रुपयाला फक्त बैल पडलेले.
फक्त एकसष्ट हजार रुपयाला हे बैल त्यांना पडलेले. हा, बैल दावा, बैल मागून पुढून दावा, बैल गॅरंटीचे
गॅरंटी पूर्ण दिलेली आहे का?
गॅरंटी.
चालू गरीब.
बघा मित्रांनो, बैल पूर्ण गॅरंटीचे आहे.
हा, सगळ्या
बैल पाहू शकता तुम्ही, सर्व गॅरंटी दिलेली त्यांनी.
साठी माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. नाव शहबाज खान, राहणार चाळीसगाव.
ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल शाहिबाज सेठ यांना संपर्क करा तुम्ही.